ओम अहिंसा फाउंडेशन अध्यक्ष, कोल्हापूर. अ, सरांचा परिचय.
राष्ट्रीय लोक अदालत पॅनल न्यायाधीश ॲडव्होकेट उमरगे अण्णा. हे जे आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथं हजर आहे. आमचे मित्र महावीर सांगलीकर यांनी मला सदर घटनेबद्दल माहिती दिली. Advocate Yogesh Pande sir, advocate Jinturkar, C A Anand Kankariya यांच्याशी सकाळी माझं बोलणं झालेलं आहे. आत्ता खोत सरांनी मला जी माहिती दिली त्यावरनं हा झालेला जो व्यवहार आहे हा चुकीचा व्यवहार झालेला आहे आणि तो रद्द झाला पाहिजे. यासाठी या तुमच्या ट्रस्टला एच एन डी माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझं एक स्पेशल आर्टिकल मी तुमच्या लोकमतला दोन दिवसामध्ये मी देणार आहे.
एच एन डी.
तर आता आपल्याला <clears throat> सकल जैन समाज पुणे पिंपरी चिंचवड एच एन डी एक कृती समिती नहीं झुकेंगे नहीं रुकेंगे, एच एन डी लेकर रहेंगे, असा एक आमचा मानस आहे. सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्वव्यापी भव्य मोर्चा सतरा ऑक्टोबरला प्रातः नऊ बजे से एच एन डी हॉस्टेल से पुणे कलेक्टर ऑफिसला जात आहे. त्याच्यामध्ये आम्ही सामील होणार आहोत. आयोजक सकल जैन समाज पुणे, आचार्य गुप्ती नंदीजी महाराज यांचा आशीर्वाद घेऊन या सामाजिक जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, शिक्षणापासून <clears throat> जे वंचित आहेत, त्यांना इथं व्यवस्था केली जात होती. तर थोडक्यात पंख छाटण्याचं काम काही माती फिरून हे केलेलं आहे. त्याला वेळीच आम्ही पायबंद घालून ज्या कोणाचा या वाईट कृत्यामध्ये हात आहे त्यांना मी योग्य धडा शिकवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि जैन ओम नमो अरिहंतानाम, ओम नमो सिद्धानाम, ओम नमो ऐर्यानाम, ओम नमो उवज्झायानाम, ओम नमो लोय सव साहुनम, येशो पंच नमुक्कारो सव पाव पनासनो मंगलानम च सव्येशी पडमम हवई मंगलम. जमीन हमारी वापिस दो, सौदा इसका रद्द करो और जियो और जीने दो. इथं तुमचा हक्क छिनून घेतलेला आहे. ही सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ बाब आहे आणि हा व्यवहार तुम्हाला पचनी पडणार नाही आणि हा व्यवहार आम्ही रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या प्रसंगी एवढंच मी बोलून माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो. ओम नमो अरिहंतानाम. जय जितेंद्र.